नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, श्री गुरुदेव दत्त. तर आजचा ब्लॉग थोडासा डिफरंट आहे, कारण आज काही डेकोरेशन वगैरे किंवा रानातल्या कामांचं नाही आहे, तर श्रीषाच्या संदर्भात आहे. तर आज श्रीषा निघाली होती स्कूलला, नवीन युनिफॉर्म आणलेला होता आणि त्याच्यामुळे ती खूप खुश होती, आनंदात होती आणि तितक्यात उत्साहाने तिला स्कूलमध्ये पण जायचं होतं, कारण तिच्या मॅमला तिला तो युनिफॉर्म दाखवायचा होता. आणि मग ती अशी स्कूलमध्ये गेली आणि मॅडम विचारतच होत्या तिला असं युनिफॉर्म आणलेला आहे नवीन त्याच्यामुळे, आणि तिनेही आनंदाने सांगितलं की मला आज युनिफॉर्म आणलेला आहे आणि आता मी रोज घालून येणार आहे म्हणून. तर मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, त्यामुळे आमच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि त्यानंतर श्रीषा शाळेत गेली आणि लगेच तिचं तिचं तिने चालू केलं अभ्यास करायला, तिने सुरुवात केलेली आहे. आणि त्यानंतर घरातली बाकीची कामं तर रोज असतातच, रानातली कामं असतात, डेकोरेशनचं कधी असतं, तर अशी ही सगळी कामे करत आज गाय गायगुरांच्या इकडचं त्यांना खायला देऊन मुरघास त्यांना दिलेला आहे खायला. आणि त्यानंतर झाडलोट वगैरे बाकीची घरातली कामे आटपून आजचा दिवस फक्त श्रीषासाठीच होता, त्याच्यामुळे आज श्रीषाला घेऊन जायचं होतं आम्हाला गार्डनला, कारण की तिची पण आमच्याबरोबर दरवेळेस असं धावपळ होत असते, कारण मग डेकोरेशनला जायचं असेल की तिला घेऊन जायचं, रानातली कामं असेल तरी तिला सोबत घेऊन जाय जावंच लागतं. आणि मग त्यामुळे आजचा दिवस तिच्यासाठीच होता, त्यामुळे तिला आम्ही बारामतीला घेऊन गेलो गार्डनमध्ये. तर तिच्या अशा ॲक्टिव्हिटीज चालू होत्या, तिने तिथं खूप एन्जॉय केला, स्लायडिंगमध्ये स्लाईड वगैरे केलं आणि खूप एन्जॉय केला. बाकीच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज तिने केलेल्या आहेत. तर असा होता हा आजचा श्रीषाच्या संदर्भातला आमचा व्हिडिओ. तर श्रीषा खरंच खूप मनसोक्त खेळलेली आहे आणि कधीतरी मुलांना असं खरंच बाहेर न्यायला हवं, कारण आपल्या कामांमुळे आपल्याला ते जमत नाही, पण खरंच त्यांच्यासाठी पण एक दिवस असा असायलाच हवा. तर असा होता हा आजचा आमचा दिवस. तर भेटूया मित्रांनो आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसोबत, आणि नक्कीच आमची पुढची व्हिडिओ पण खूपच नक्कीच आवडतील. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.